आज आपल्याकडं एक इंजिनियर एम एस झालेल्या मुलाचे आई वडील आलेले आहे आणि ते त्यांच्या मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करावा. अ, मुलाचं सांगा ताई, अ, जन्मतारीख काय?
बावीस बारा पंच्याण्णव.
बरं, आणि शिक्षण त्याचं?
त्यांनी इथं इंजिनिअरिंग केले सिव्हिल आणि नंतर यू केला जाऊन एम एस केले.
एम एस केलं. बरं, किती खर्च आला साहेब एम एसला? खर्च देणार आहे तुम्हीच असतील.
मला जवळपास चाळीस लाख रुपये लागले.
<laughs> चाळीस लाख रुपये एम एसला लागले. बरं, मग एम एस करून तो आता सध्या
इथं एक प्रायव्हेट कन्सल्टन्सी आहे, त्यांच्याकडं आहे पाच पन्नास सिव्हिल इंजिनियर लोक, त्यांच्याकडं प्रायव्हेट जॉब करतो आता तो.
हां. हां हां हां.
आणि त्याला म्हटलं कर आहे वर्ष सहा महिने जॉब कर, त्याचं रजिस्ट्रेशन केलं आपण बी एम सीमध्ये.
हां हां.
आपलं मेन रोडवर घर असल्यामुळे एक कन्सल्टन्सीचं ऑफिस बी टाकून देऊ.
हां हां.
आणि वर्ष सहा वर्षभरानं मी रिटायर होतो, त्याच्या धंद्यात हात मारलो आणि धंदा वाढ धंद्यामध्येच टाकायचं आपलं करायचं.
व्यवसायामध्येच उतरणार आहे.
पण आता थोडं करू द्या त्याला.
हां, अनुभव येऊ येणं गरजेचं आहे.
तर सध्या त्याला मग शेवटी वर्षभरानंतर मी आहेच.
हं, हं. बरं, तुमचं मूळ गाव कोणतं?
मुळगाव खुलताबाद,
बरं, गावाकडे शेती किती आहे तुम्हाला?
नऊ एकर आहे शेती आहे आणि तिथं आपलं घर आहे, आर सी सी घर आहे, मेन रोडवर एक मोठा प्लॉट आहे, लहान एकूण वेळ आहे.
खुलताबादला कुठं? असं का? मग शेती खुलताबादलाच का मग?
शेती खुलताबादच.
बरं, आणि तुम्ही काय सर्व्हिसला बा?
मी शाखा अभियंता आहे नगर परिषद सेवेला.
बरं बरं. या सरांच्या मोठ्या मुलाचंही लग्न आपल्याच कार्यातून झालेलं आहे आणि याचंही लग्न आपल्याच कार्यातून होईल अशी मला खात्री आहे, कारण यांच्या घरी मी जाऊन आलेलो आहे. मोठा यांचा चांगला बंगला आहे, आर्थिक स्थिती वेल सेटल आहे, घरात धुण्या भांड्याला सगळ्या कामाला बाई आहे. म्हणजे येणाऱ्या सुनाला फार असं काही काम करायची गरज नाही का? करा पाणी धुणे भांडे सगळंच.
आता जर एखाद्या वेळेस बाई नाही आली किंवा माझी तब्येत खराब असली तरच विषय, एरवी तर काही मला वाटत नाही तसं अस होईल म्हणून, कारण ऑलरेडी माझ्या वेळेसपासूनच आहे ना, सुना आल्यावर त्या थोडीच बंद करायच्या मला कामवाले.
हां. हां हां, म्हणजे घरात सगळ्या. हां. हां, पहिल्यापासूनच येते.
आधीपासूनच कामवाले आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
धुण्या भांड्याला, स्वयंपाकाला बी?
नाही, स्वयंपाक घरी.
स्वयंपाकाला नाही आहे, स्वयंपाक मी करते.
हां हां, धुण्या भांड्याला. आणि मोठी सून मोठी सून काय करते, जॉब करते का आता?
धुणं भांडे झाडू फरशी. हा, मोठी एम बी ए तिचं झालेलं आहे ना एच आरमधून,
नाही.
हं.
होती ती जॉबला, पण आता सध्या ब्रेक आहे.
हां, बरं. आता सुनाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सून एज्युकेटेड पाहिजे, जॉब करणारे असले तर उत्तम, आणि तिने तिचं व्यवस्थित करून तिने जॉब करावा, काही विषय नाही बाकी.
हं. हं. हां हां, काही बंधन नाही तुम्हाला जॉबला, काही अडचण नाही?
नाही नाही, काही अडचण नाही.
बरं बरं.
भागातलीच पाहिजे का लांबची असली तर चालेल?
नाही नाही, शक्यतो भागातली असली तर चांगली.
शक्यतो आपल्या याच्यात असलं ना साहेब, आपल्या म्हणजे जे पा जे ज्यांची मुलगी आहे त्यांची काही आपल्याला प्रॉपर्टी लागत नाही, पण ते आपल्या भागातले असावे, व्यवस्थित असावे, धार्मिक असावे.
हां. आपल्या भागातल्या असा. हां, हां, हां.
आणि शक्यतो कसं आहे, आपल्या नात्यातून असलं तर बाकी काही भानगडी फ्युचरमध्ये आता आपण मार्केटमध्ये पाहतो असे उद्भवत नाही.
उत्तम, उत्तम.
आणि एक म्हणजे मुलगी आता आमच्या मुलाला मुलाच्या अनुरूप पाहिजे, म्हणजे मुलगी सुंदर पाहिजे, शिकलेली पाहिजे, धार्मिक घरातली पाहिजे, म्हणजे जेणेकरून घर घेऊन चालणारी पाहिजे.
हां, बरोबर. हां, तो हां. हां, हां. हां, हां. बरोबर.
घर घेऊन चालणारी पाहिजे. मेन म्हणजे घर घेऊन घर घेऊन.
हां, परिवाराला धरून. तुम्हाला काय दोन मुलं, मुलगी नाही ना तुम्हाला?
मुलगी नाहीये, मोठी सून जसा खूप छान स्वभाव आहे तिचा, मनमिळाऊ आहे, तिला ऍडजस्ट करून हिनी पण राहावं व्यवस्थित, बस एवढंच पाहिजे.
आमची मोठी सून खूप चांगली.
इथं काय काय आहे तुमच्या शहरात स्वतःचं?
शहरामध्ये आमचं स्वतःचं घर आहे बस.
स्वतःच घर आहे ना, बस एवढंच आहे, बाकी काही नाही.
खाली मेन रोडवर दोन दुकानं.
काही प्लाट बिलाट नाही केला अजून काही?
नाही नाही, इथं औरंगाबादला नाही, खुलताबादलाच आहे सगळं.
प्लॉट नाही औरंगाबादला नाही, खुलताबादला आहे प्लॉट आणखीन आमचा एक घर सोडून प्लॉट आहे आणखीन एक. हो.
खुलताबादला घर पण आहे, प्लाट पण आहे. बरं, बरं. अ, फ- शिक्षणाच्या बाबतीत काय अपेक्षा मुलीची, कसं शिक्षण पाहिजे? B Pharm, M S C,
मुनल
काय काय काही बी
B S C, हां,
M S C B S C नको, पण फार्मसी वगैरे झालेली चालत किंवा त्याच्या रिलेटेड असली तर उत्तम.
सिव्हिल इंजिनियर.
म्हणजे शक्यतो तिनं जर कधी जॉब करीत असली तर चांगलं.
हा,
नसन जॉब करीत D pharmacy, B pharmacy, B H M A, D H M S असेल तर आपल्याला तिथं आपलं आपलं मेन रोडवर दुकान आहे, वर काम केलं, दोन तास खाली बसलं, परत वर जाऊन बसलं.
हां, तिथं का? हां, बरोबर बरोबर.
म्हणजे कसं राहतं स्वतः हा स्व
स्वतःचा व्यवसाय टाकू शकते ते.
टाकू शकतो.
आणि जनरली मी त्या विचारतो का स्वतःच्या व्यवसायामध्येच पडायला पाहिजे, मा स्त्री असो का पुरुष असो, आत्ता काळात गरज आहे
हं. हां, व्यवसायाची ताकद खूप मोठी आहे. चांगला जर व्यवसाय केला तर तो प- प्रगती करू शकतो.
खूप आहे. इकडल्या तुमच्या चाळीस वर्ष तीस वर्षाच्या सेवेला काय करते, इकडे दहा वर्षाची धंदा तुमचा भरून काढतो सगळं.
हां. हां, हां, हां. नाही, खरंच व्यवसायामध्ये खरोखर ताकद आहे.
कारण
पण
आहे आहे
आता मी नोकरी
आजकाल काय झालेलं आहे.
आणि आम्ही पण सपोर्टिव्ह आहे ना,
आता मी
हां.
आम्ही पण सपोर्टिव्ह आहे तिला.
नोकरी करतो मी नोकरी करतो जर मी धंद्यात असतो साहेब, आज कमीत कमी आजच्यापेक्षा मी पन्नास पुढं असतो.
हां. हां. हां, हां. आता तुमच्या एवढं सिव्हिल काय इंजिनियर आहे तुम्ही?
मी जर हा सिव्हिल इंजिनियर, शाखा अभियंता म्हणून नगर परिषद सेल.
हां, पण तरी तुमचं फक्त एक बंगला बांधला, गाडी घेतली, समजा पोरं शिकवले बास.
गाडी वगैरे आता पोराकरता घेतलेली आहे, गावाकडे जायचं, कुठे जायचं,
हां. हां, हां. पण हे जर धंद्यात असते तर तुमचं काय.
खूप केलं असतं खूप धंद्यामध्ये.
हां.
नाही, आम्हाला इमानदारी आवडते, आम्हाला असं
हां.
नाही आता कसं राहतं ते प्रत्येक वेळेस
त्याच्यामुळं
इमानदारीनं कमवलं म्हणून मग-
इमानदारीनी कमवलेलं आहे आम्ही आणि आम्हाला इमानदारीच आवडती.
हां.
बेमानी करून पोरं पुढे नेण्यात काहीच अर्थ नाही, पचत पण नाही ते.
नाही नाही, ते पचत पण नाही ताई ते काय. क्षणिक समाधान असतं आणि मग ते कुठेतरी फेडा.
आज माझ्या पोरं म्हणजे सगळे नातेवाईक सुद्धा माझ्या पोरांना खरंच म्हणतात, झालं हिचे पोरं चांगली.
हं.
आजकाल पोरं बोलू देत नाही, पण माझ्या पोरांच्या तोंडातून उलटा शब्द
नाही ना.
काय राहतं पोरं ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेब, काही नाही जर तर पोरं जे तर आज्ञाधारक असावं आणि व्यसनी नसावं.
निघत नाही.
हं.
आजची काळाची गरज आहे ही, खूप मोठी, खूप महत्त्वाची.
हं, हं. ते ते महत्त्वाचं आहे.
हे म्हणजे मी आपल्या पोराचं नाही, कोणीही राहू, कोणाचंही राहू द्या,
इस्टेट थोडीफार कमी अधिक असली चालते, पण मुलं व्यसनी
तरी मुलगा चांगला
चालते.
नसले पाहिजे.
पाहिजे.
मुलगा चांगला पाहिजे.
मुलगा चांगला असला ना, तुम्ही कशातून निघून जातो.
कशातून ते करू शकता.
त्यांना व्यसन नसलं, पोरं अगदी म्हणजे शिस्तबद्ध असले ना, चाकोरीबद्ध, कशाचीच गरज भासत नाही.
हां.
थोड्या कमाईमध्ये सुद्धा पोरं खूप छान डेव्हलप होऊ शकतात.
हं, हं. चला आणि ही जी माहिती तुमच्या मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला टाकणार. आपला इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यूट्यूब चॅनल आहे, जेणेकरून अ, आपल्याला ही माहिती ज्यांच्यापर्यंत पोहोचली, त्यांचं कोणी जर असेल तर ते आपल्या.